नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये कांद्याचे भाव वाढलेले आहे, परंतु कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण एका मिनिटामध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. तर बघू शकता की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती भाव मिळतोय. तर बघू शकता की कोल्हापूरमध्ये दोन हजार रुपये भाव मिळतोय. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला पंधराशे रुपये भाव, चंद्रपूरमध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळतोय, कराडमध्ये अठराशे रुपये कांद्याला भाव, सोलापूरमध्ये बावीसशे रुपये कांद्याला भाव मिळतोय. तर बघू शकता की धुळेमध्ये पंधराशे रुपये कांद्याला भाव मिळतोय, धाराशिवमध्ये अठराशे रुपये, वरुडमध्ये बाराशे रुपये, बा त्याचप्रमाणे वडूजमध्ये दोन हजार रुपये, त्या अमरावतीमध्ये बावीसशे रुपये कांद्याला भाव मिळते, सांगलीमध्ये अठराशे रुपये भाव, पुणेमध्ये अठराशे रुपये भाव, पुणे मोर्शीमध्ये सोळाशे रुपये भाव, जामखेडमध्ये अठराशे रुपये भाव, कामठीमध्ये दोन हजार रुपये भाव, शेगावमध्ये सोळाशे रुपये भाव, शेगाव दोनमध्ये आठ अकराशे रुपये भाव, शेगावमध्ये सातशे रुपये भाव, येवलामध्ये तेराशे रुपये भाव, येवला असलू तेराशे रुपये भाव, लासलगावमध्ये दोन हजार रुपये भाव, लासूल विंचूरमध्ये सतराशे रुपये भाव, नायगाव सिन्नरमध्ये पंधराशे रुपये भाव, राहुरीमध्ये सतराशे रुपये भाव, वळवनेरमध्ये अठराशे रुपये भाव, चांदवडमध्ये सतराशे रुपये भाव, मनमाडमध्ये पंधराशे रुपये भाव, पिंपळगाव वसंतमध्ये एकवीसशे रुपये भाव, पिंपळगाव साखरखेड्यामध्ये अठराशे रुपये भाव, भुसावळमध्ये एक हजार रुपये भाव, रामटेकमध्ये सतराशे रुपये भाव, नागपूर करंजेमध्ये पंधराशे रुपये भाव. तुमच्या भागामध्ये किती भाव मिळते ते कमेंटमध्ये जरूर आणि शेतकरी भावाच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.